अडचण नाही, मी म्हणतो. हा, द्या, एकच द्या. हा, हाच दरबारीच. हा. का माझ्या काळजात हे गाणं दरबारीच. हा हा भंडारा ललाटी. आता हे गाणं बनवण्याच्या पाठीमागची प्रोसेस काय, एक 2 मिनिटात समजवतो. जसं तुम्ही मगाशी बोललात की कलियुग चाललंय, आता काळानुसार बदलावं लागेल. ठीक आहे, बदलणं पण गरजेचं आहे, असावं. पण जसं मगाशी त्या बोलल्या की डोक्यावर पदर असायचा, हातात घाटी असायची, नाचणं हितून असायचं आणि हितून असायचं. तो काळ गेला, आता मॉडर्न झाला. जसं पूर्वी लोक धोतर घालायचे, नंतर पायजम्यावर आले, नंतर बेल बॉटमची पॅन्ट होती, आता फिटिंग पॅन्ट आली, जीन्स पॅन्ट आली, आता शॉर्ट पॅन्ट आली. काळानुसार बदलायला पाहिजे माणसाने, बरोबर आहे. पण संस्कृतीचं आणि दिलेल्या संस्काराचं भान सुद्धा ठेवलं पाहिजे. मी लहान आहे तुमच्यापेक्षा, मी मोठा नाही, पण हे सांगणं गरजेचं आहे. कारण का, मी असाच जागरणाला जायचो, ते माझं नाव नव्हतं एवढं, तर मी पब्लिकमध्ये मुद्दाम उभा राहायचो. पब्लिकचं रिॲक्शन काय, म्हणजे जवान मुलं मुरळ्या आल्या की लगेच, अरे बाई, माझ्यासाठी नाचते ही, माझ्यासाठी नाचते, भांडणं. अरे अरे माझ्यासाठी ना, नाही नाही माझ्याकडे बघते, हो, माझ्यासाठी नाचते, हे नाही नाही माझ्याकडे बघते, माझ्याकडे नाचते. ते हे मी पाहिलं, म्हणलं हा चुकीचा मेसेज जातो. म्हणलं ह्याच्यासाठी एक गोष्ट मला करावी लागेल. मी जर असं कोणाला जर बोललो तर लय मारतील म्हणलं मला. म्हणलं मग ह्याच्यातनं प्रतिउत्तर जर करायचं तर म्हटलं ह्याच्यासाठी गाणं बनवावं लागेल. आणि मी गाणं बनवलं, मुरळी तुझ्यासाठी नाही नाचत आणि माझ्यासाठी नाही नाचत, मुरळी नाचते कोणासाठी, हे गाण्यात सांगितलं. के भंडारा ललाटी हाती वाजवी ते घाटी, भंडारा ललाटी हाती वाजवी ते घाटी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, देवासाठी.
माझ्या खंडेराया. का खंडेरायासाठी नाचते? कारण भाग्याने जन्म मला मुरळीचा मिळाला, भाग्याने जन्म मला मुरळीचा मिळाला. रेशीम धागा खंडेरायाशी जुळाला. भक्तीत जीव माझा लागला गळाला, भक्तीत जीव माझा लागला गळाला. मल्हारी नामाचा अर्थ हा कळाला. खोबरं भंडाऱ्याची वाटी नाही भक्ती माझी खोटी, खोबरं भंडाऱ्याची वाटी नाही भक्ती माझी खोटी. मुरळी मी खंडेरायाच्या साठी, मुरळी मी खंडेरायाच्या साठी, खंडेरायाच्या साठी. काय नाव? राजूजी जाधव यांच्याकडनं 101 रुपयाला धन्यवाद. आणि त्याच्यासाठी माझ्या आईसाठी एकदा जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तिने मला 101 रुपये दिला. मालकीनबाई, कार्यक्रमाच्या मालकीनबाई. त्यांच्याकडनं सुद्धा 101 रुपये आला. कारण का नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी.
आता ज्यांनी 101 दिला त्यांचं नाव रेणुका. तिकडनं त्यांनी दिले, पण दिले यांच्यासाठी. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि ज्यांनी गाणं गायलंय त्यांचं नाव पण रेणुकाच आहे. <laughs> त्यांच्यासाठी नंतर वाजवायचं शेवटी. ना देव माझा नामी आहे कोण दोषी, ना देव माझा नामी आहे कोण दोषी, बालपणाची मुरळी झाली देवदासी. बालपणाची मुरळी झाली. दुःख हे माझं सांगा बोलू कोणापाशी, दुःख हे माझं सांगा बोलू कोणापाशी. जेजुरी मथुरा माझी तीच माझी काशी. त्याचं नाम सदा ओठी. मल्हारी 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 मल्हारी. सोनालीजी यांच्याकडनं मानाचं मानधन आलं, धन्यवाद. त्याचं नाम, त्याचं नाम गोड ओठी, सदा राहतो माझ्या पाठी. त्याचं नाम गोड ओठी, सदा राहतो माझ्या पाठी. वाजते मुरळी खंडेरायाच्या साठी, वाजते मुरळी खंडेरायाच्या साठी, वाजते मुरळी खंडेरायाच्या साठी, खंडेरायाच्या साठी. आकाश भाऊने सुद्धा 101 रुपये दिला, धन्यवाद. रडता काळीज माझं त्याला फुटली वाचा, रडता काळीज माझं त्याला फुटली वाचा. थांबा रे जरा, त्यांचं ऐकू द्या. हा, विनायक, विनायक बागुल सोनार यांच्याकडनं 51, धन्यवाद. रडता काळीज माझं त्याला फुटली वाचा, रडता काळीज माझं त्याला फुटली वाचा. स्त्रीला बंधन असतं बर का आई.